तर आज मी बनवणार आहे शेपू आंबट चुक्याची भाजी. ते धुवून घ्यायचं नीट. अर्धी वाटी, म्हणजे अर्धी वाटीपेक्षा बी कमी असं मी डाळ, तुरीची डाळ आहे, याला भिजून घेतलेलं आहे. चला पुढं दाखवते. तर डाळ शिजत टाकली, 5 मिनटं शिजून द्यायचं आणि मग याच्यामध्ये भाजी टाकायची शिजायला. तर डाळ 5 मिनटं शिजून दिली मी. आता त्याच्यामध्ये शेपूची भाजी शिजायला टाकली. शेपू आणि आंबट चुका आहे याच्यात. मी अशी बनवते, तुम्ही कशी बनवता कमेंटमध्ये मला नक्की सांगा. त्याला 10 मिनटं झाकून ठेवायचं, चांगलं शिजून ते तवर. चला याची मसाल्याची तयारी करू तवर. टाकण्यासाठी मसाला तयार करणार आहे. तर थोडीशी जिरी, लसूण, टमाटर आणि हिरव्या मिरच्या आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. चला मग हे मिक्सरमध्ये काढते. चांगलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी लसूण घेतलं फोडणीसाठी आणि थोडीशी हिंग आणि चांगलं परतून घ्यायचं. थोडं लालसर झालं ना तर याच्यामध्ये मिरची टाकायची. लसूण थोडंसं लालसर झाल्यावर यात मिरची टाकायची. चांगलं फिरून घ्यायचं. याच्यामध्ये मी थोडंसं प्रवीण मसाला टाकून घेते आणि थोडीशीच हळद टाकायची, एकदम थोडी. चांगलं परतून घ्यायची मिरची. चांगलं परतून झालं, आता याच्यामध्ये डाळ टाकणार आहे. हे तुरीची डाळ आहे. शेपू आंबट चुका चांगलं शिजल्यावर मी मिक्सरमध्ये थोडंसं फिरून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात टाकायचं आहे. ते चांगली परतली, आता हे ह्याच्यात टाकून घ्या. हे चांगलं परतून घ्यायचं. आता लागन तसं तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता. मला थोडंच लागतं म्हणून मी थोडंच पाणी टाकलेलं आहे. ते 2-5 मिनटं चांगलं शिजून घ्यायचं. आता याच्यात थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकून घेते मी, 2-3 चमचेच टाकणार आहे. चांगलं फिरून घ्यायचं.
तर आपली भाजी झालेली आहे. बाजरीच्या भाकर संग आणि भातासोबत खूप छान लागते. पण आमच्या इथं चपात्या जास्त बनतात, आमच्या आहुंला चपात्याच आवडतात, तर आम्ही चपात्यांसोबतच देणार आहे. तर तुम्ही सांगा मला की कसं वाटलं तुम्हाला ही भाजी. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. बाय. बघण्याबद्दल thank you.